म्हणजे ही बघा आपली kankavli रेल्वे स्टेशन, आणि रेल्वे स्टेशनच्या समोरच एक चौक लागतो आणि ह्या बाजूला हा रोड जातो तो म्हणजे kankavli नरडवे रोड.
चला तर मंडळी, आता आपण चाललो मुर्डेश्वरला. आणि बघा थ्री इडियट्स आम्ही सगळे आम्ही थ्री इडियट्स चाललो स्कूटीवर ट्रिपची मारत. आणि आता तुम्ही पण बघा आता काही जाऊचं आता आपल्या मस्तपैकी आजचा ॲडव्हेंचर बघूया. ही बघा असा ही या कणकवलीची मुळे डोंगरी ग्राउंड आणि ह्या साईडने आपण ते मंदिरात जाऊया, नंतर तुमका दाखवते पूर्ण ग्राउंड वगैरे.
जातील ना.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, मी राहुल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओत या ब्लॉगच्या चॅनलवर, rahul teli vlogs या चॅनलवर. आणि आज आपण चाललो आहोत मुर्डेश्वर, कणकवलीचा प्रसिद्ध देवस्थान मुर्डेश्वर. आणि त्या ठिकाणी आपण चाललेलो असोत. आणि माझ्यासोबत बघू शकता तन्मय आणि मिलिंद माझे दोन मित्र असत. माझ्यासोबत माझे दोन मित्र असत, ह्यो मिलिंद आणि ह्यो तन्मय. आणि आता आपण चाललो मुर्डेश्वर देवस्थानाकडे. आणि ह्या बघा पूर्ण वरती जायचा असा आणि समोर पायऱ्या आता जवळच येत चाललेले असत. आणि ह्या साईडला पूर्ण शंकराचं मंदिर बांधलं जाता आणि या पूर्ण मागे जंगल असा. आम्ही चाललो आता वरती आणि वर गेल्यावर पण तुमका दाखवूया कसा असा नक्की आणि काय ह्याची मान्यता काय ती पण तुमका सांगा. चला आता थोडेफार पायरे राहिलेले असत, जास्त पायरे नाहीत, हे जवळच असा. आणि तुम्ही करू शकता सगळं येऊच असं हे ट्रिप करू शकता. ट्रिप म्हणजे एक संध्याकाळची वेळ किंवा सकाळची वेळ म्हटलंच ना, या साईडला येऊन तुम्ही दर्शन वगैरे घेऊ शकता.
चला तर मग हे दोघं आता माझी सेल्फी स्टिक्स वगैरे कॅमेरा गिअर्स घेऊन वर स्वतःचे व्लॉग्स बनवून चालले आहेत.
करू शकतो तू पण ब्लॉगिंग. हे बघा, हे बघा आमचं नवीन ब्लॉगर आहे मिलिंद चव्हाण ब्लॉग्स. <laughs> मस्ती फक्त. आणि ह्या बघा आपण तो वर पोचलेला असो मुर्डेश्वर देवस्थानाकडे. आणि ह्या मस्त वाटतं बघा, ह्या साईडने पूर्ण असं जंगलात वर टेकडीवर असा आणि पूर्ण खालीपर्यंत बघू शकतास ह्या सगळा असा जंगल असा. थांबा तुमका 0.5 अँगलवर दाखवतोय. ह्या बघा आत्ता तुमका कळत असतला की किती जरा वर हा आणि वरनं पण दाखवते तुमका पूर्ण व्ह्यू. ह्या बघा ह्या आता मंदिर मुर्डेश्वरचा, कणकवलीतलं एक सिक्रेट मंदिर म्हटलं तरी आहे ना, सगळ्यांका माहीत असता पण कोण जास्त या साईडला अशी वर्दळ नसता. चला तर मग फायनली आपण पोचलेलो असो वर. बघा पूर्ण मंदिराकडे पोचलेलो असो. आणि ह्यो असा पूर्ण मंदिराचो परिसर म्हणजे वरची जी कडा असा ती. आणि ह्या मेन मंदिर मुर्डेश्वर मंदिर कणकवलीचा मुले डोंगरीचा कणकवलीचा मैदानाचं एक नाव पडला मुले डोंगरी, त्या ह्या मंदिरावर पडलेला मुर्डेश्वराच्या शंकराच्या मंदिरावर ह्या नाव पडलेला असा.
चला तर मग मंदिर बघता बघता दर्शन घ्यायचं तर राहतलाच. चला आधी दर्शन घेऊन घेऊया. मंदिराचं सगळं काम पूर्ण एकदम मार्बल टाईल्स वगैरे लावून केलेला असा. आतमध्ये छोटासा मंदिर आपण मस्तपैकी सजवलेला असा. आम्ही इल्लो तेव्हा गेट तरी लॉक होतो, त्याच्यामुळे आम्ही बाहेरनंच दर्शन घेतला आणि थोडंफार दर्शन घेऊन आता तुमका दाखवते की कसा आतमधला मंदिराचा आता. हे बघा आतमध्ये एक शंकर भगवानाची मूर्ती असा आणि खालीच शिवलिंग वगैरे होता.
पाय तर पडलं आणि आता पूर्ण मंदिराचा परिसर बघूया. ह्यो बघा ह्या साईडने पूर्ण परिसर तुमका दाखवतोय. मस्त की एकदम निसर्गरम्य शांत जागेत असा ह्यो पूर्ण परिसर असा. आणि या मुर्डेश्वराचा देऊळा आणि ह्या ठिकाणी शिवरात्रीच्या दिवशी वगैरे जेवण वगैरे कार्यक्रम असतं, महाप्रसाद वगैरे असता. आणि तुमका मागा सांगायला ना आपण उंचावर इलो त्याच्यावर ह्या बघा ह्या साईडने तुम्ही बघू शकतास ही पूर्ण अशी खाली अशी टेकडी गेलेली आहे पूर्ण अशी.
आणि आपण एवढ्या वरती उंचावर आहोत. जास्त पण नाही तरी असं पायऱ्या असत आणि ते चढान वर येऊचं लागतं पूर्ण. चला तर म्हणजे तुमका परिसर दाखवत होतो हे बघा. आणि ह्या साईडला आता आम्ही सगळे फिरतो वगैरे, म्हणजे फिरतो म्हणजे मंदिराचा परिसर तुमका दाखवण्यासाठी या करते. आणि ह्यो तन्मय बघा, आता तन्मयचो ऑनलाईन क्लासमध्ये दिलेला असा. आणि ह्या साईडला पूर्ण बघू शकतास, ह्या पूर्ण मागे झाडा वगैरे खूप आहेत. पाठी ती एक रूम बघतास, ती एक कोठरी म्हणून असा. आणि ह्या साईडला मे बी वडाचं झाड होता की आंब्याचं झाड होता आणि त्या तोडलेला हा झाड, तर फिक्स माहीत नाही मागा, त्याच्यामुळे वडाचं किंवा आंब्याचं असू शकता. आणि त्याच्यामध्ये तुळशी वगैरे सगळं असत. हे बघा या साईडला तुळशी वगैरे तुमका सांगायला येता, मस्त की तुळशीची झाडं वगैरे असत, सगळी मस्त मोठी झालेली आहेत. आणि पूर्ण ह्या साईडला मस्त वाटतं. आणि ह्या साईडला तुमका बोलले ना महाप्रसाद असता, ते जेवणाचं वगैरे कार्यक्रम काहीतरी त्याच्यासाठी बांधलेला वाटतं, शेड बांधलेली आहे पूर्ण. ती पण बघूया आपण. पाण्याची व्यवस्था मात्र मंदिरात असा, ही बघा पाईपलाईन वगैरे असा, त्याच्यामुळे पाण्याची व्यवस्था फुल आहे मंदिरात, टाकी वगैरे सगळा. ह्या साईडला मागे वॉशरूम वगैरे आहेत आणि तिकडेच टाकी वगैरे आहेत. आणि हे असा पूर्ण बसायची व्यवस्था. ही बघा ही अति शेड, ज्या ठिकाणी पूर्ण असं महाप्रसाद वगैरे दिलं जातं. आणि त्या साईडला पूर्ण वॉश बेसिन वगैरे आहेत. मस्त आहे एकदम जागा. तुमका कशी वाटली ती नक्कीच सांगा. मंदिर आहे आमचा कणकवलीचा मुर्डेश्वर देवस्थान. आणि ह्या साईडने तुम्ही येऊच असेल तर येऊ शकतास. आणि जेव्हा कार्यक्रम वगैरे असतं ना तेव्हा पेटूसाठी वगैरे ही लाकडं ठेवलेली आहेत गोळा करून. आणि त्या साईडला तुमका बोलले ना ते टाकी वगैरे त्या साईडला आहेत. आणि त्या वॉशरूम हे बघा, हे फिरतात माझ्याबरोबर. हे बघा हे चुली आहेत, यांच्यावर जेवण बनवतात, कार्यक्रम असतात तेव्हा. हय पहिले ना जे कोंबडे वगैरे सोडले जायचे, कोंबडे जे कुक्कुटपालन होत नाही तसं त्यांच्यासाठी. हा बिबटे पण येतात बघा वर आहे, त्याच्यामुळे हे बिबटे वगैरे काय काय येत असतात. म्हणतात माहिती सांगता, माका तरी काय माहीत नाही. <laughs> रात्रीच्या आम्ही काय येत नाही. तर मंडळी कोंबड्यांचं तुमका सांगत होते ना, तर कसा मागं पप्पांनी बोललेले की ह्या ठिकाणी ना पहिले ज्यांच्याकडे कुक्कुटपालन वगैरे जे व्यवसाय वगैरे करायचे ते त्यांच्याकडे जर व्यवसाय चालत नसलो व्यवस्थित तर देवा नारळ वगैरे आणि एक कोंबडी वगैरे हाणून ह्या एक दोन कोंबडी वगैरे हाणून ह्या जंगलात पूर्ण सोडायचे मागच्या. आणि या जंगलात सोडल्यामुळे काय व्हायचं तर त्यांच्या कुक्कुटपालनच्या व्यवसायात भरभराट व्हायची, अशी मान्यता म्हणजे माहीत ऐकलं आहे मी तरी, जे मी तुमका सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या असं खूप काही काय असं मान्यता असतात प्रत्येक देवालयाचे, तसे वेगवेगळी मान्यता असतात. तशी ह्या कणकवलीच्या ह्या देवस्थानाची मान्यता मुर्डेश्वर देवस्थान. आणि मस्त वातावरण आहे इकडनं. हे बघा ह्या साईडला पूर्ण मस्त की बसण्याची जागा पण आहे. आणि पूर्ण खाली बघू शकतास किती खाली एकदम जंगलच जंगल.
मित्रांनो हे बघा, ह्यांची आता अशी ब्लॉगिंग चालू असतात, दोघांची मस्ती करतात.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे पुन्हा एकदा हो, हो, इकडे चालू करता, बंद कर, दिसताय चल. नाही, आपण कोचिंग किती करणार इकडे डायरेक्ट.
चला तर मग आता झालेला दर्शन आणि आता आपण चाललो मागे परत.
इकडे काय उभे राहिलेलो होतो उन्हाच्या, एक फोटो काढू बरं.
हे बघ ह्या साईडला खाली हरवलेलो फोटो वगैरे आता काढतो थोडेफार आणि आता इकडनं निघतो.
ये ये फोटो काढ.
मस्त पैकी आता झालेला तुमका सांगितलेल्याप्रमाणे. आणि आता जाऊया खाली आणि आता पुढे पण फिरायला जाऊचा, म्हणजे जसंच काहीतरी करूक जाऊचा. चला तर मग.
आणि तुमका पण काय काय दाखवते kankavli आमची कशी असा ती तुमका पण माका दाखवची असा. आणि मस्त की कणकवलीत कधी गेला असं खंय जायचं ह्या वेळेचा टेन्शन घ्यायचं नाही.
ह्या त्यांना आमच्या सस्त्या फोनचा वेगळा प्रॉब्लेम कसं हलता गाडी हल्ली ना हे असा होता कोणच दिसायचं नाही.
मस्त की तुमका जे जे स्पॉट दाखवते थंय खंय खंय गेलास तुम्ही मस्त की फिरलास, टेन्शन नाही. आम्ही हय असो आणि तर मुर्डेश्वर देवाचं देवस्थान ना वर आता बघा एकदम त्या साईडला, आणि थंय ना आम्ही इलो.
काम मध्ये बॅनर नाही लावलेला. चले बस गाडी बॅनर मालक पाटले
चला तर मी तुमका बोललेले की ग्राउंड दाखवतले, की मुर्डेश्वराचं देवस्थान बघून झाल्यावर ग्राउंड दाखवतले.
हे तर उडाव फास्ट मध्ये थांबवलं.
चला तर या रॉ रस्त्यानं आपण जाऊया ग्राउंडवर, मुले डोंगरी ग्राउंड.
कॉलेजचे शिक्षक असतात सगळे.
असं ना आम्ही शिका गेलो
तर म्हणजे ह्या असा मागचा पूर्ण ग्राउंड, खूप मोठा ग्राउंड असा. आणि या साईडला काय काय वेगवेगळे खेळ खेळले जातात आणि त्याचबरोबर आहे ड्रायव्हिंग बिविंग शिकले जाते.
आपण स्वतःचा जीव धोक्यात घालतो बाकी
हे बघा या साईडला कोण कोण ड्रायव्हिंग शिकतात.
चल.
चला तर मग आता तुमका दाखवते कणकवलीचा कॉलेज, हरकुळ बुद्रुक या ठिकाणी SSPM college असा, ता तुमका दाखवते. ह्या बघा, ह्या पूर्ण SSPM college असा आणि इंजिनिअरिंगसाठी फेमस कॉलेज असा. मान्य श्री नारायण राणे खासदार यांचा कॉलेज असा आणि कॉलेज बघू शकता, चांगला कॉलेज असा आणि तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. आता कॉलेज बघता म्हणजे हेंका सोडूक पण जाऊचा, त्यांच्यामुळे गाडी माझी असल्यामुळे हेंका सोडूक मग ह्यांच्या घरापर्यंत परत जाऊ गया मित्रांका. चला तर मग आता पोचलो बाबांच्या मठाकडे. कणकवलीचा सगळ्यात मेन आकर्षण म्हणजे भालचंद्र महाराजांचा आश्रम आणि त्या आश्रमाकडे पोचलेले असो आणि हेंका आता घराकडे सोडून येते मी.
आपण डायरेक्ट ह्याच्यात मध्ये.
मग आपण जाऊया आमच्या दुकानावर.
चला तर म्हणजे फायनली आता इलेलो असो आपण आपल्या दुकानावर kankavli रेल्वे स्टेशनकडे. फिरान बिरान झालेला सगळ्यांना घराकडे सोडून वगैरे मी आता फायनली kankavli रेल्वे स्टेशनला गेलेलो आहे. आणि या बघा, या असा पाठ्या आमचं दुकान kankavli रेल्वे स्टेशन समोरच असा मंचुरियन भजीचं दुकान. हे बघा हॉटेल दत्तकृपा आमचं दुकान आहे या kankavli रेल्वे स्टेशनच्या समोरच. या kankavli रेल्वे स्टेशन आणि खाली इलाज का रस्त्यावरच मग हे आमचं दुकान लागतं. चला तर म्हणजे आता जरा फिराया म्हणून म्हटला पुढे रेल्वे स्टेशनवर इलंय. आता रेल्वे स्टेशन नूतनीकरण झाल्यावर ह्यो माझा व्हिडिओ, नूतनीकरणाच्या आधीचा पण व्हिडिओ होतो, तुम्ही बघितला असतालाच. ह्यो आता बघूया जरा मस्त की रेल्वे स्टेशन नवीन झालेला पूर्ण, मागे बस स्टॉप वगैरे झाला, रस्ता बघा मस्त झालेला. जाऊया आता ते बघूया. I love Kankavli आणि त्यातला I love क आधी डीम पडलेला असा आणि बाकीचं चलता बऱ्यापैकी बऱ्यापैकी गर्दी आहे अशी. ह्या बघा गोठण देवाचा पूर्ण ह्या साईडला मंदिर होता, छोटा मंदिर, आता जरा मस्त भव्य मंदिर गेलेला. आणि या साईडला रिक्षावाल्यांची गर्दी असा या साईडला. आता ट्रेन येऊचो टाईम झालो ना. हे बघा, आणि या साईडला इलाज काय कणकवलीची विशेषता दिलेली आहे. kankavli तालुक्यात दिल्यावर काय आहे पहिला पहिला म्हणजे भालचंद्र महाराजांचा आश्रम, नंतर स्वयंभू मंदिर, नंतर सावडाव धबधबो आणि नंतर फोंडा घाट. पूर्ण या kankavli तालुक्याचा, तसंच वेगवेगळ्या तालुक्यांचा या साईडला दिलेला. ह्या देवगड तालुक्याचा देवगड बंदर, गजबादेवी मंदिर, मिठबाव, कुणकेश्वर मंदिर देवगड, आणि त्याचबरोबर देवगड बंदर. आणि पुढे गेलास काय मालवण तालुका, आणि त्याचबरोबर ह्या साईडला वेंगुर्ला तालुक्याचा पण दिलेला असा. आता तुमका सगळा वाचून दाखवत नाही, तुम्ही बघू शकता या साईडला.
हे बघा, ह्या वेंगुर्ल्या तालुक्याचा आणि ह्या मालवण तालुक्याचा आणि ह्या मालवण तालुक्याचा. संध्याकाळचे बसाक वगैरे येईलच ना, हे मस्त वातावरण बघा. पूर्ण बेंच वगैरे लावलेले आहेत आणि पूर्ण या कणकवली स्टेशन या साईडने दाखवतो, जुन्या रेल्वे स्टेशनच्या साईडने दाखवते. ह्या बघा, ह्या मागे ह्या ना, ह्या आतमध्ये जुना रेल्वे स्टेशन असा, तिकडचा पण दाखवते थांबा तुमका. पण ह्या साईडला आहे बघा, बसाक संध्याकाळची जेवल्यावर वगैरे सगळी माणसं येतात मस्त की फिराक वगैरे बसण्यासाठी. आता जाऊया जुन्या रेल्वे स्टेशनकडनं. ह्या होता जुना रेल्वे स्टेशन, आता पूर्ण अंधार आहे त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. ह्या बघा RPF ठाणा वगैरे या सगळ्या साईडला. आणि ह्या नवीन रेल्वे स्टेशन आहे. रिक्षावाल्यांची गर्दी बघायला लागली. आता ट्रेन योग झाली त्याच्यामुळे रिक्षावाल्यांची गर्दी लागलेली आहे. चला आता जाऊया आता कणकवली स्टेशनवर आतमध्ये. कणकवली स्टेशन आणि पूर्ण या साईडला पूर्ण बघू शकता असं स्टेशन हा नवीन स्टेशन आणि चढतो जुनं वगैरे असं. समोर ना एक पोलीस काका येतात, वर जाऊ की नको या प्रश्न पडला. चला बघूया. म्हणजे कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते. या साईडला तिकीट काउंटर वगैरे असत. आणि आता चढता मी वर चाललंय तरी जस्ट वर वर पण बघूया गर्दी असली. आणि या बघा सगळे बॅनर वगैरे आहेत, हॉटेल रिलॅक्स वगैरे सगळ्यांची ॲडव्हर्टायझिंग. माणसं कमी आहेत स्टेशनवर, गाडी येऊची वेळ झालेला तरी पण कमी आहेत माणसं. आणि कॅन्डल्स बघू शकता तुम्ही, वर जे हे लावलेले आहेत ना, जुने ओल्ड स्टाईलवर लावलेले आहेत. आतमध्ये अशी ह्या आग लुकलुकतं ना तसं वाटतं पूर्ण. या साईडला परत एकदा देवगड तालुका आणि त्या बाजू कसा वैभववाडी तालुका, सगळे तालुके कव्हर केलेले असत. चला तर मग जाता जाता आता विंदांची बाग कणकवलीची लहान मुलांसाठी. गौरव बघा कसं बघता, पूर्ण सगळी लहान मुलं खेळा गेलेली असतात पूर्ण बागेत. संध्याकाळची हीच धागडदिंगा चाललेलो असता या साईडला. विंदांची राणीची बाग कणकवली. हे बघा पूर्ण आता लहान मुलं सगळी खेळतात, मोठी माणसं पण बसा गेलेली असतात. ते हॉटस्पॉट झालेलो हा कणकवली सुस्वागतम. चला तर मग आता इलो एक्झिटवर, तर जाऊया. ह्या बघा आमचं दुकान समोरच रेल्वे स्टेशन येईल की आमचं दुकान दिसतला. तर एक्झिटवर इलेले असो, आता जाऊया घराकडे.